ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध भागात उभारण्यात येत असलेल्या कचरा हस्तांतरण केंद्राला विरोध होत असल्यामुळे कचरा समस्या दिवसेंदिवस जटिल होऊ लागली असून या समस्येवर मात करण्यासाठी पालिका प्रशासनाने आता पावलं उचलत घनकचरा व्यवस्थापन नियमांची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार दररोज 100 किलो कचरा निर्माण करणारी गृहसंकुलं तसंच आस्थापनांनी आपल्या आवारातच कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारावा लागणार आहे. महापालिका क्षेत्रात दररोज 1000 मेट्रिक टनच्या आसपास कचरा निर्माण होतो. त्यामध्ये 60% ओला तर 40% सुका कचरा असतो. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्रकल्प उभारलेला आहे. शहरातून संकलित होणारा कचरा CP तलाव येथे कचरा हस्तांतरण केंद्रावर आणला जात होता. त्यानंतर तो डायघर प्रकल्पस्थळी नेण्यात येत होता. मात्र डायघर प्रकल्प गेले 2.5 महिने बंद असल्यामुळे CP तलाव येथे कचरा साठल्याने दुर्गंधी पसरण्याबरोबरच आग लागण्याच्या घटना घडल्या. त्यामुळे त्रस्त झालेले स्थानिक नागरिकांनी विरोध केल्यानंतर CP तलाव येथे कचरा टाकणं बंद झालं आहे. दरम्यान डायघर प्रकल्प काही दिवसांपूर्वी सुरू झाला असून भिवंडीतील आतकोली येथे कचराभूमीवरही कचरा नेण्यात येत आहे. या ठिकाणी पालिकेला घरोघर संकलित होणारा कचरा नेणं शक्य होत नाही. त्यामुळे शहरातनं संकलित होणाऱ्या कचऱ्यासाठी पालिकेने शहराच्या वेगवेगळ्या भागात हस्तांतर केंद्र उभारण्याचा प्रयत्न केला, परंतु नागरिकांकडून त्याला विरोध झाला. त्यामुळे कचरा समस्येवर मात करण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकतीच एक बैठक घेतली. त्यामध्ये दररोज 100 किलो कचरा निर्माण करणारी गृहसंकुलं तसंच आस्थापनांना आपल्या आवारातच कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारणं या कचरा व्यवस्थापन नियमावलीच्या अंमलबजावणी करण्याचे निर्देश घनकचरा विभागाला दिले आहे. यापूर्वी देखील याला विरोध झाला होता. 425 गृहसंकुलं आणि आस्थापनांना त्यासाठी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यावेळेस देखील या पालिकेच्या या निर्णयाला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला होता. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.